Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील आठवडे बाजारात दोन मोबाईल चोरी करणाऱ्या दोघांना ग्रामस्थांनी पकडून चांगलाच चोप देत राहुरी पोलिसांच्या स्वाधीन केलंय. गेल्या काही महिन्यांपासून आठवडे बाजारात मोबाईल चोरीचे प्रकार वाढलेत. देवळाली प्रवरात दर शनिवारी होणाऱ्या आठवडे बाजारात अनेकदा मोबाईल चोरीच्या घटना घडल्या. आज शनिवारी 12 जानेवारी रोजी देवळाली प्रवराच्या आठवडे बाजारात नेहमीप्रमाणे सायंकाळी 6 वाजता भाजीपाला व इतर खरेदीसाठी परिसरातील ग्रामस्थांची गर्दी असताना दोन चोरट्यांनी गर्दीचा फायदा घेऊन मोबाईल चोरी केले. मोबाईल चोरी करताना काही नागरिकांनी पाहिलं असता त्या दोघांना पकडलं. यावेळी सदर ठिकाणी एकच गर्दी झाली असता नागरिकांनी दोन्ही चोरांना यथेच्छ चोप दिला. त्यानंतर याबाबत राहुरी पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर दोन भामट्यांना राहुरी पोलिसांकडे स्वाधीन केल्याचं समजतंय. देवळाली प्रवरात आठवडे बाजारात मोबाईल चोरीच्या घटना सातत्यानं घडत असताना शहरवासियातून संताप व्यक्त होतोय. वाढत्या चोरांना पोलिसांनी आळा घालावा अशी मागणी सामाजिक संघटनांनी केली आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.